खास छोट्यांसाठी आज आपण बघतोय बडबड गीते. इटुक मिटुक. इटुक मिटुक चिंचेचं बुटूक, लाल लाल चिंच, तोंड झालं चुटुक. मीठ मसाला कैरीची फोड, चण्या मन्या आंबट गोड. अडगुल मडगुल. अडगुल मडगुल सोन्याचं गडगुल, रुपयाचा वाळा तान्या बाळा ती टिळा. आता आपण बघूयात एक एक सरी. एक एक सरी माझं मडकं भरी, सर आली धावून मडकं गेलं वाहून. आता आपण बघूयात माऊची पिल्लं. माऊची पिल्लं मनीच्या कुशीत झोपलंय कोण, इटुकली पिटुकली पिल्लं दोन, मिची मिची डोळे टिल्ले कान, माऊची पिल्लं गोरी पान. आता आपण बघूयात मिठू. इटू मिठू मिया मिठू, चोच रंगीत लाल लाल, पांघरतात हिरवी शाल, खातात काय डाळिंब दाणे, बोलतात कसं मंजुळवान. आपडी थापडी. आपडी थापडी गुळाची पापडी, धम्मक लाडू तेल काढू, तेलंगीचे एकच पान, धरले हाती दोन्ही कान, चाव म्याव चाव म्याव पितळीचे पाणी प्याव, हंडा पाणी गडप. सर सर उंच. सर सर उंच वाढलं झाड, बघता बघता ढगा आड. ढगाचं झालं पाणीच पाणी, झाडाला सुचली गोड गाणी, गाण्यांची झाली फळं फुलं, वेचायला आली मुली मुलं. अगड बगड. अगड बगड चिकी डंग, गोल गोल फुग्याचा लाल लाल रंग, तिरकिट तिरकिट तडम तडम, फू फू फुगा फुगला टम, कडकट कडकट कडाडकट, फू फू फुगा फुटला फट. बुडबुड घागरी. बुडबुड घागरी बुड ग, नदीला आला पूर ग, उड उड पाखरा उड रे, आकाशाला भीड रे, सर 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 झोक्यावर जा, हळूच वाकून पहा जरा, खाली उभे कोण रे, इन मिन तीन रे.
थेंबा थेंबा थांब थांब, दोरी तुझी लांब लांब, आकाशात पोचली तिथे कशी खोचली. सरसर सर धावतोस, सरीवर सरी गुंफतोस, सरी तुझ्या मोत्याच्या, रुप्याच्या की सोन्याच्या, सरी तुझ्या ओल्या गंगेत जाऊन न्हाल्या. पतंग. पतंगा पतंगा थांबतोस का, माझा निरोप सांगतोस का, आकाशातल्या चांदोबाला ये माझ्या वाढदिवसाला, उद्या आहे जेवण खाण, सोबतीला सारे तारे आण. गोड गोड खाऊ. रिकामं बसणं नको नको, आजारी पडणं नको नको, कडू कडू औषध नको नको, काठीचा मार नको नको, गोड गोड खाऊ हवा हवा. फजिती भोवऱ्याची. गरगर गर फिरून दमला भोवरा, मनात म्हणाला थांबू का जरा, पण एका पायावर उभं कसं राहायचं, सारखं डोकंच खाली जायचं. ससा. ससा ससा दिसतो कसा, कापूस पिंजून ठेवलाय जसा, लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान, पाला खाऊन फुगतो टुम, चाहूल लागताच पळतो धूम. बम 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 हत्ती अगड बम. गळ्यातील घंटा वाजे घन घन, दात किती छान, सुपा एवढे कान, सोंडेने रोटी खातो हलते त्याची मान. खूप खूप मजा. ढुम ढुम ढोलक पी पी बाजा, आज आहे आमची खूप खूप मजा. छान छान बावली, बावलीचा नवरा, लगीन लागलं पसारा आवरा. मोरा मोरा. मोरा मोरा काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, बगवर बग आले आले ढग, काळे काळे ढग, एक पाय दुमडून पिसारा उघडून पिसारा फुलवून नाच तर खरा मोरा रे मोरा. बबलगम. आधी बाबा देतात दम, मग आणतात बबलगम. आधी बाबा देतात छडी, मग चॉकलेटची मिळते वडी. आई घेते वाचून धडा, मग देते बटाटा वडा.